जर तुम्ही पण एडिटिंग करता आणि तुमच्या लोगोसाठी अशा प्रकारचा सिनेमॅटिक फॉन्ट शोधताय तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय हा ट्रेंडिंग फॉन्ट. हा Font download कसा करायचा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना व्हिडिओ स्किप करायची सवय आहे,
निकल।
हा फॉन्ट वापरण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला Pixellab app download करायचा आहे. ॲप ओपन केल्यानंतर टेक्स्टवर क्लिक करा आणि तुमच्या पेजचे नाव टाईप करायचे आहे. यानंतर खाली स्क्रोल करून फॉन्टमध्ये जायचं आहे. यानंतर माय फॉन्टमध्ये जाऊन मग ॲड फॉन्टवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड केलेल्या फोल्डरमधून फॉन्ट सिलेक्ट करा. आता तुम्ही तुमच्या लोगोसाठी तो फॉन्ट वापरू शकता. आता तुम्ही म्हणसाल फॉन्ट तर दिलाच नाही.
रुको जरा, सबर करो.
Font download करण्यासाठी मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अजून असेच व्हिडिओ एडिटिंगचे व्हिडिओ येणार आहेत तरी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये सांगा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे.